खरं तर राजकारणामध्ये काहीही शक्य आहे. आता जरी एक परिस्थिती निर्माण झाली असली की बहुमताच्या आकड्याच्या पुढे भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांची ShivSena असली तरी महापौर पदाच्या आरक्षणासंदर्भात जी काही सोडत बावीस तारखेला होणार आहे, गुरुवारी होणार आहे, त्यानंतर एक परिस्थिती अशी निर्माण होऊ शकते की जिथे ठाकरे गटाचाच महापौर होऊ शकतो. खरं तर हे सांगत असताना मला पूर्ण राजकीय परिस्थितीचा अंदाज आहे, तरीसुद्धा असा पेच का निर्माण झालाय? का असं म्हटलं जातंय की जर महापौर पदा पदाच्या आरक्षणाच्या सोडतीमध्ये एस टी प्रवर्गासाठी आरक्षण सुटलं तर मग मात्र ठाकरे गटांचेच महापौर होऊ शकतात. काय नेमकी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि असं झालं तर काय होऊ शकतं या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी तुमच्या समोर आहे. मी Govind Shelke आणि तुम्ही पाहताय cut to cut. खरं तर राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी शक्य आहेत. इतिहासातल्या काही जवळच्या जरी गोष्टी आपण नीट बघितल्या तर लक्षात येईल की राजकारणामध्ये कोण कुणासोबत जाईल, ऐनवेळी कोण कुणासोबत फारकत घेईल, याच्या मोठ्या घटना अलीकडच्या काळात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात घडल्या. म्हणून हे सगळं सांगण्याआधी मी तुम्हाला थोडंसं इतिहासात घेऊन जाणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये काय झालं होतं? दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर दोन हजार चौदापेक्षाही जास्त मॅन्डेट एक देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पार्टीला मिळवून दिला होता. राज्यामध्ये शंभरपेक्षा जास्त आमदार देवेंद्र फडणवीसांनी निवडून आणले होते आणि त्यांच्यासोबत खालोखाल ShivSena ही त्यांच्यासोबत सत्तेत बसणार होती. पण मुख्यमंत्री पद हे अडीच अडीच वर्षासाठी विभागून द्यायचं या एका गोष्टीवरती ShivSena आणि भारतीय जनता पार्टीची युती तुटली. आपल्याला माहीत आहे की तो काही राजकीय पेच निर्माण झाला होता, तो इतक्या दिवस चालला की त्या काळामध्ये राष्ट्रपती राजवट सुद्धा लागू करावी लागली होती. आणि त्या राष्ट्रपती राजवट लागू केल्यानंतर बरोबर तेवीस नोव्हेंबरचा दिवस उजळला आणि सकाळी साडेपाच वाजता अजित पवारांनी राष्ट्रवादीतील मोजक्या आमदारांना फोडून भारतीय जनता पार्टीसोबत घरोबा केला. खरं तर कुणालाच कल्पना नव्हती, अनाकलनीय असं ते दृश्य होतं. सकाळी साडेपाच वाजले होते, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेत होते, बाजूला उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार त्यांच्यासोबत बसले होते आणि सगळ्या राजकीय परिस्थितीचा तोडगा निघाला होता असं वाटत होतं, कारण राष्ट्रवादी काँग्रेस ही नाट्यमयरित्या भारतीय जनता पार्टीसोबत गेली होती. त्यानंतरचा जो काही ड्रामा झाला, शरद पवार गटाने त्याला विरोध केला आणि अजित पवारांच्या या निर्णयाच्या विरोधामध्ये अनेक आमदार निघून गेले. ऐंशी तास हे सरकार चाललं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि अजित पवार उपमुख्यमंत्री असलेल्या या सरकारचा ऐंशी तासामध्येच शेवट झाला आणि अखेर पुन्हा एकदा राजकीय पेच निर्माण झाला. पुन्हा परिस्थिती वेगळी निर्माण झाली. ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका गटानं देवेंद्र फडणवीसांना साथ दिली होती तोच गट पुन्हा उद्धव ठाकरेंसोबत गेला आणि अठ्ठावीस नोव्हेंबर तारीख उजळली आणि अठ्ठावीस तारखेला उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. बघा, मुद्दामून सांगतोय की छप्पन आमदार असलेल्या ShivSena चा मुख्यमंत्री झाला होता आणि एकशे पाच आमदार असलेल्या भारतीय जनता पार्टीचा नेता विरोधी पक्षात बसला होता. खरं तर असं काहीही आता Mumbai च्या महापौर पदासाठी घडणार नाही हे स्पष्ट सांगतो. सध्याचं जे काही मॅन्डेट आपल्याला माहीत आहे की दोनशे सत्तावीस नगरसेवकाची संख्या असलेल्या Mumbai महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे एकोणनव्वद नगरसेवक निवडून आलेत. त्या खालोखाल सगळ्यात जास्त नगरसेवक निवडून आलेत ते अर्थात ठाकरेंचे, त्यांची संख्या पासष्ट इतकी आहे. एकनाथ शिंदेच्या त्याच्या खालोखाल त्यांची संख्या एकोणतीस इतकी आहे आणि त्यामुळं राज्यामध्ये ऑलरेडी सत्तेत असलेले एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीचा महापौर होईल यात काही शंका नाही. कारण जी बहुमताचा आकडा लागतो तो एकशे चौदा नगरसेवकाचा लागतो, मात्र शिंदे आणि फडणवीस यांच्याकडे मिळून एकशे अठरा नगरसेवक आहेत. पण तरीही मी असं का म्हणतोय की ठाकरेंचा महापौर होऊ शकतो, त्याचं कारण पुढे, कारण आपल्याला माहीत आहे की बावीस तारखेला म्हणजे गुरुवारी महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत होणार आहे आणि ही जी रोटेशन पद्धतीनं आरक्षणाची सोडत होणार आहे याच्यामध्ये काय शक्यता आहे? एक तर खुल्या प्रवर्गासाठी पुरुष किंवा महिला असेल, अनुसूचित जाती जमाती पुरुष किंवा महिला असेल, ओबीसी पुरुष किंवा महिला असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एस टी अनुसूचित जमाती प्रवर्गाचे पुरुष किंवा महिला असं जर आरक्षण यामध्ये पडलं तर दोनशे सत्तावीस नगरसेवकापैकी जे दोन एस टीचे नगरसेवक निवडून आलेत ते दोन्ही नगरसेवक ठाकरे गटाकडे. कोण आहेत ते नगरसेवक? तर प्रभाग क्रमांक त्रेपन्न आणि प्रभाग क्रमांक एकशे एकवीस मधून जे दोन, एक पुरुष आणि एक महिला निवडून आल्यात त्या केवळ ठाकरे गटाकडे आहेत. अद्याप जी माहिती समोर येते त्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडं एस टी प्रवर्गातून किंवा एकनाथ शिंदे गटाकडं एस टी प्रवर्गातून निवडून आलेला कोणीही नेता नाही आहे. कोण आला होतं निवडून? त्रेपन्न प्रभागातून जितेंद्र वाळवी निवडून आले होते, तर एकशे एकवीस मधून प्रियदर्शनी ठाकरे निवडून आल्यात. म्हणजे समजा गुरुवारी होणाऱ्या आरक्षण पदाच्या सोडतीमध्ये महापौर पद हे जर एस टी पुरुषसाठी सुटलं तर अर्थात एक त्यासाठीची व्यवस्था ठाकरेंकडे तयार आहे. जर महिलांसाठी राखीव सुटलं तर त्यासाठी एक नाव त्यांच्यासाठी तयार आहे. मात्र अशी परिस्थिती निर्माण होणार नाही असं कशावरून? कारण भारतीय जनता पार्टीचे जे काही नेते आहेत ते खाजगीमध्ये सांगतायत की रोटेशन पद्धतीनं असं होणार नाही. पण ही सगळी तांत्रिक गोष्ट आहे. नेमकं या संदर्भातली प्रक्रिया कशी असेल, कोणत्या जातीला किंवा कोणत्या प्रवर्गाला आरक्षण सुटणार आहे हे अद्याप कुणीही ठामपणे सांगू शकत नाही. त्यामुळे एक गोष्ट गृहीत धरली पाहिजे की जर अशी परिस्थिती निर्माणच झाली की आरक्षणाची सोडत ही जर एस टी प्रवर्गासाठी राखीव झाली तर मात्र ठाकरेंचा महापौर होऊ शकतो. अद्याप इतर कुठल्याही एस टी प्रवर्गातील नगरसेवक असलेल्या भारतीय जनता पार्टी अथवा शिंदेकडे असलेल्या व्यक्तीचं नाव समोर आलेलं नाही. पण हे सांगत असताना मी थोडंसं इतिहासात नेतो आणखी की Mumbai महानगरपालिकेचे जे काही महापौर राहिलेले आहेत ते मागच्या पंधरा ते वीस वर्षामध्ये कोणाचे राहिले आहेत आपल्या सगळ्याला माहीत आहे की पंचवीस वर्षापेक्षाही जास्त काळ सत्ता ही शिवसेनेची राहिलेली आहे. आणि शिवसेनेची सत्ता असताना नेमके कोणते नेते हे कोणत्या काळामध्ये महापौर राहिलेत हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे आणि ते कुठल्या प्रवर्गातून आलेत. मला मुळात हे यासाठी सांगायचं आहे की मागच्या दहा ते पंधरा वर्षामध्ये जे महापौर Mumbai ला भेटले ते कोणत्या प्रवर्गातून आले होते हे मला सांगायचं आहे. आणि म्हणून बघा दोन हजार बारा ते चौदा या काळामध्ये सुनील प्रभू हे सर्वसाधारण गटातून महापौर झाले, जे आपल्याला माहिती आहे की पुढे आमदार आणि एक चांगला शिवसेनेचा लढवय्या शिवसैनिक म्हणून आपण त्यांना नेहमी सभागृहामध्ये लढताना बघतोय. त्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या काळामध्ये स्नेहल आंबेकर या Mumbai च्या महापौर होत्या, अर्थात त्या शिवसेनेतूनच आल्या होत्या आणि त्यासुद्धा सर्वसाधारण महिला गटातून या ठिकाणी महापौर झाल्या होत्या. दोन हजार सतरा ते एकोणीस या दरम्यान विश्वनाथ महाडेश्वर हे सर्वसाधारण गटातूनच महापौर झाले होते. आणि अगदी शेवटच्या काळात म्हणजे जिथे Mumbai महानगरपालिकेवरती प्रशासक आला होता त्यापूर्वी शेवटच्या काळामध्ये दोन हजार एकोणीस ते तेवीस या काळामध्ये किशोरी पेडणेकर या शिवसेनेकडूनच महिला म्हणून सर्वसाधारण गटातूनच महापौर म्हणून काम बघत होत्या. दोन हजार बारा ते दोन हजार सव्वीस म्हणजे साधारणतः तेरा चौदा वर्षाच्या या कालखंडामध्ये जे चार महापौर भेटले Mumbai ला ते चारही महापौर हे सर्वसाधारण गटातून आलेले होते. आपल्या सगळ्याला माहीत आहे की Mumbai महानगरपालिकेचं महापौर हे अडीच वर्षासाठी दिलेलं असतं, पाच वर्षामध्ये दोन महापौर Mumbai ला मिळत असतात. आता जी परिस्थिती निर्माण झाली अभूतपूर्व परिस्थिती, त्या परिस्थितीवर तोडगा निघणारच आहे, कारण यामध्ये राजकीय आकड्यांचा फार खेळ नाही आहे, म्हणजे बहुमत स्पष्ट आहे आणि ते अर्थात भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्यासाठी आहे. पण दावोसहून परतल्यानंतर मुख्यमंत्री या युती संदर्भात कोणती भरभक्कम भूमिका घेतात हे आधी पाहावं लागेल, कारण मागच्या काही दिवसामध्ये एकनाथ शिंदेंनी ज्यावेळी त्यांचे सगळे नगरसेवक हॉटेलमध्ये बंद ठेवलेत त्यावेळेस एक चर्चा सुरू झाली होती की जसं जास्त मॅन्डेट असतानाही एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करून देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या बाजूला उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले होते, तसाच आग्रह पुन्हा एकदा ShivSena करताना पाहायला मिळत आहे, जिथे महापौर पद हे त्यांना मिळालं पाहिजे अशी मागणी काही शिवसैनिक करतायत. आता भारतीय जनता पार्टी त्यासाठी तयार नाही, मात्र त्या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो अर्थात देवेंद्र फडणवीस यांच्या कोर्टात असणार आहे. हे जरी खरं असलं तरी जी काही आत्ताची राजकीय परिस्थिती निर्माण होते आहे त्यानुसार जर गुरुवारी होणाऱ्या महापौर पदाच्या आरक्षणाच्या सोडतीमध्ये एस टी प्रवर्गासाठी जर ही जागा सुटली तर मात्र ठाकरे गटाचाच महापौर होईल यात कोणतीही शंका नाही.